नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये होणारा कुंभमेळा आता दीड वर्षांवर येऊन ठेपलाय. त्यामुळे सरकारनं आता अनेक उपक्रम हाती घेतले आणि त्याचाच एक भाग म्हणून गोदावरी नदीला मोकळा श्वास घेता यावा यासाठी एक ऐतिहासिक असा निर्णय घेतला गेलेला आहे, ज्यामुळे जास्तीत जास्त भाविकांना गोदावरी नदीमध्ये स्नान करता येऊ शकेल. पाहुयात या सगळ्या संदर्भातला हा Special Report. गोदावरी त्र्यंबकेश्वरमध्ये घेणार मोकळा श्वास. काँक्रिटीकरण काढण्याचा ऐतिहासिक निर्णय. काँक्रिटीकरण काढून नवा घाट निर्माण होणार. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये नुकताच भव्य दिव्य असा महाकुंभमेळा संपन्न झाला. आता दीड वर्षांनी नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये कुंभमेळा भरणार आहे. त्यामुळे तयारीसाठी सरकारकडनं आत्तापासूनच जोरदार तयारी सुरू करण्यात आलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता गोदावरी नदीवरचं काँक्रिटीकरण काढण्यात येणार आहे. कारण त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी पर्वतावर गोदावरीचा उगम, तिथून गोदावरी नदी त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्त तीर्थात येते. तिथून पुढे गोदावरी नदी काँक्रिटीकरणामुळे दिसत नाही. एकोणीसशे पंचावन्न साली त्र्यंबकेश्वरमध्ये गोदावरी नदीवर काँक्रिटीकरण करण्यात आलं. शहरातनं वाहणाऱ्या गोदावरी नदीवर स्लॅब टाकण्यात आले. गोदावरी नदीच्या स्लॅबवर व्यावसायिकांनी दुकानं थाटली आणि आता हेच काँक्रिटीकरण काढण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. सिंहस्थ कुंभमेळा पाहता कोट्यवधी भाविक त्र्यंबक नगरीत दाखल होतील. त्यावेळी एकट्या कुशावर्त तीर्थात सगळ्यांना स्नान करता येणं शक्य होणार नाही. त्यामुळे गोदावरी नदीचं काँक्रिटीकरण काढून घाट निर्माण करण्यात येणार आहे.
आता ती सगळी कॉन्क्रीटची जी सगळं स्लॅब टाकलेलं आहे, तिथून पाणी वाहत, आता तिथून तुम्हाला पाणी वाहताना दिसेल. मला वाटतं तीर्थक्षेत्राचं महत्व जे आहे ते नदीशिवाय नाही. प्रत्येक जी पवित्र नदी आहे त्याच्या काठावरच तीर्थक्षेत्र आहेत आणि म्हणून मला वाटतं की जर नद्या तिथून गायब झाल्या, त्याच प्रदूषित झाल्या, तर मग त्या तीर्थक्षेत्राला काय? आणि म्हणून त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, गोदावरीचं पावित्र्य टिकलं पाहिजे, तो सगळा स्लॅबही तुम्ही तिथून काढून टाका, ती गावातून वाहताना लोकांना बारा महिने दिसली पाहिजे.
या सगळ्याबाबत याचिका करणाऱ्या त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी या निर्णयाचं स्वागतच केलंय.
गोदावरीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ती इथे उगमस्थानावर आहे आणि तिला एकोणीसशे बासष्टपासून तत्कालीन जे जे कुंभमेळे आले बारा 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 वर्षांनी तेव्हा तेव्हा तिला बंदिस्त केलेलं होतं. त्यामुळे तो ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. अतिशय चांगला निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे.
गोदावरी महाभागे महापातक नाशिनी, धर्मार्थ काम मोक्षनाम फलदात्री नमोस्तुते असं म्हणत अनेक भाविक गोदावरीमध्ये स्नान करतात. या श्लोकाप्रमाणे आता खऱ्या अर्थानं भाविकांना नैसर्गिकपणे प्रवाहित होणारी दक्षिण गंगा अर्थातच गोदावरी पाहायला मिळणार आहे. तिच्यावरील काँक्रिटीकरण काढल्यानंतर गोदावरी आता मोकळा श्वास घेणार आहे.
Mahesh Mahale, Lokshahi Marathi, Nashik.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.